arvi विधानसभा क्षेत्रातले कारंजा घाडगे या ठिकाणचे सुप्रसिद्ध, म्हणजे एका काळात जे टी आर एस होती, नंतर बी आर एस झाली आणि त्या बी आर एसचे एक तेरा जणांचे जे कोर कमिटी त्यातले असणारे मुख्य जयदादा बेलखेडे आपल्या शेकडो कार्यकर्त्यासहित आज बच्चू भाऊच्या नेतृत्वात प्रहार जनशक्ती पार्टीत दाखल झाले आहेत. बच्चू भाऊचं असणार नेतृत्व आणि शेतकऱ्याप्रती बच्चू भाऊ तुम्हाला सारेच माहिती आहे काय करतात, कसंही करतात. तर बच्चू भाऊचं नेतृत्व शीर्ष ठेवून त्यावेळेस जय बेलखेडे यांना आपल्या शेकडो कार्यकर्त्यासहित आज प्रहार जनशक्ती पार्टीत अधिकृत प्रवेश केला आहे. बी आर एस मध्यंतरीच्या काळात, एका काळात पहिले टी आर एस होतं, म्हणजे तेलंगणा राज्य समिती असं काहीतरी पक्ष होता तो, ते चंद्रशेखर राव नावाची व्यक्ती होते. त्यानंतर त्यानं बी आर एस केलं. तर बी आर एसचा लय मोठा ग्रुप की आज बच्चू भाऊच्या नेतृत्व पाहिलं आणि त्यानं ठरवलं की आता प्रहारमध्ये यायचं आहे. तर arvi विधानसभा क्षेत्रातले म्हणजे कारंजा परिसरातले असणारे जयदादा जयदादा एकदम सकून सकून राजू तिकडे महालक्ष्मी बसल्या आणि तुम्ही एकदम म्हणजे बातमीच कळ्यांग दिली एकदम बी आर एस मधून एकदम प्रहारमध्ये.
याचं कारण का शेतकऱ्याच्या हितासाठी बच्चूभाऊ काम करते आणि महत्वाचा विषय म्हणजे बच्चूभाऊ एक डकरता वाघ आहे आणि शेतकऱ्याचा एक अ, पुत्र असल्यामुळे शेतकऱ्याच्या बद्दल बच्चूभाऊ चोवीस घंटे आणि हेच विचार करते का शेतकरी सुखी झाला पाहिजे. पण हे बाकी जे पक्ष आहे हे शेतकऱ्याच्या हिताच नाही सोचत, स्वतःच्या खिसाचं सोचते, म्हणजे खिसे मोठे झाले पाहिजे. बच्चूभाऊला काही खिसा आहेच नाही, कारण याचं कारण का शेतकऱ्याच्या हिताचा मालक आहे आणि शेतकरी म्हणून जगणारा व्यक्ती आहे. म्हणून बच्चूभाऊच्या एक आमची बी पुढे जाऊन पहिले बी आर एस मध्ये होतो आम्ही, पण त्याचं कारण का शेतकऱ्याच्या हितासाठी लढायचा. पण आज जे बच तो स- प- पार्टी थोडी कम झाल्यामुळे आणि त्याचं काम कम झाल्यामुळे म्हणजे खतमच झाली बी आर एस महाराष्ट्रात. त्या कारणाने बच्चूभाऊचा आम्हाला हात पकडा लागला आणि आता हात नाही तर पूर्ण शरीरच पकडू बच्चूभाऊचा आम्ही. त्याचं कारण का बच्चूभाऊ असे व्यक्तिमत्व आहे आणि महाराष्ट्रात नाही तर भारतात त्यांना ओळखले जाते. याचं कारण का कधी अयोध्येलाच चालले जाते, कधी शेतकऱ्यासाठी रोडावरच राहते. म्हणजे जो व्यक्ती मनाचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यासाठी लढते तर त्याच्यासाठी शेतकऱ्याचे मुलं म्हणून आम्ही बी आज त्यांच्या संघ आहे आणि त्यांनी आम्हाला आज एक वचन दिलं आणि एक त्यांनी पूर्णपणे पाठिंबा म्हटला का बाबा जयभाऊ म्हणे स्वराज्य शेतकरी संघटना आणि बच्चूभाऊ मिळून आज आम्ही विधानसभा arvi विधानसभा लढणार आहे आणि बच्चूभाऊनी आम्हाला हो म्हटल्याप्रमाणे आता आम्ही तयारीला लागू.
तर आता एक प्रश्न असा आहे राजू, यावर्षी पाणी पाऊस जर म्हणसाल तर वज्र झाला ना, पिकं खय खय पिवळे पडले ना, पराठीच्या बोंड्याही खाली पडल्या. इतकं असून सरकार जे आहे की नाही जसं पाहिजे तसं शेतकऱ्याप्रती त्याले त्याला जसं काही जागच नाही येऊन राहिला ना. तर येणाऱ्या कालखंडात या हा जो सध्या टितंबा चालू आहे, आता सध्या तर खय खय हवा यायला बाबा, कोणा टाइमले पळी सांगता येत नाही. तर या गोष्टीसाठी तुमचा आता प्रहार बच्चूभाऊ सोबत आहे, तर पुढचं कोणत्या प्रकारचं आंदोलन गिंदोलन काही आकर्षक काही भूमिका राहील काय?
शेतकऱ्याच्या हितासाठी आम्ही तर पूर्णपणे ताकदीनं आंदोलन करणार. म्हणजे हे जे आता झोपलेली सरकार आहे, फक्त पदावर खुर्चीसाठी बसलेली आहे, बाकी सरकार झोपलेली आहे. याचं कारण का यांचे खिसे झाले आता टाईट, हे झोपेत गेले. आता दोन महिन्याने एक महिन्याने इलेक्शन आहे, आता हे बाहेर निघून राहिले. जे पिल्ले नाही निघत का बकऱ्याचे, तसे बाहेर निघून राहिले.
हो.
आता सांगून राहिले लाडकी बहीण. अरे आपल्या भारत महाराष्ट्रावर एवढं कर्ज आहे, आता त्या लाडकी बहीणला चिवत्या बनवून तुम्ही मतदान करू मागून राहिले, म्हणजे याचा उद्देश काय का महिलांना चिवत्या बनवायचं काम. हे सर्व हे सरकार जे आहे बसलेली तीन बायकाचे सरकार, हे पूर्ण गारोडी सरकार आहे. आणि या सरकारचं सर्वांना माहित आहे का इलेक्शन पण बाया एवढ्या हुशार आहे भाऊ, तुम्हाला काय सांगू, का त्याला माहित आहे पाच महिने भेटन आणि त्यानंतर स्कीम बंद होणार आहे.
तर माझ्यासोबत एक असं व्यक्तिमत्व आहे म्हटलं भाऊ, हा माणूस बोलायला लागला की नाही तर माणूस तसा हसायला लागते. एक शेतकरी कुटुंबातला आणि शेतकरीच असणारा माणूस दादा, एकदम हाडा आणि शंभर टक्के हाडा मासाचा हा मांस तर चांगला दिसून राहिला मला या माणसाच्या अंगावर.
शेतकरी आहे ना, मजबूत.
शेतकरी आहे. आता आज जर तुम्ही बच्चू भाऊ सोबत प्रवेश घेतलाय तर कोणता उत्साह बा तुम्हाला?
हो,
आता नवीन कशी एकदम अशी एनर्जी कशी काय आली तुम्हाला?
पाहून घ्या आता मी सांगतो तुम्हाला. मी आहे रामचंद बारंगे, माझं गाव आहे बोरी आणि माझा मेन धंदा आहे शेती.
हा. हा.
कारण मा बाप बी शेतकरी होता आणि मी बी शेतकरी.
हो.
सारं आपण शेतकऱ्यापासूनच आहे ना पूर्ण हे जग.
हो. हो.
तर आता आमचे दादा जयदादा हे बी आर एस मध्ये होते पहिले.
हा. हा.
तर असं पाणी येऊन राहिलं आपल्या वावरात, अरे काही पिकूनच नाही राहिलं.
हा.
आणि म्हणून म्हटलं क आपला शेतकऱ्याचा एकच पक्ष आहे प्रहार, बच्चू भाऊचा.
हा. हा. हा.
तर बच्चू भाऊले मुख्यमंत्री झाल्या पाहिजे, देशासाठी जयदादाले आमदार झाल्या पाहिजे का नाही झाल्या पाहिजे?
खरी गोष्ट आहे ना बाबा.
हा, बच्चू भाऊ जर अं, मुख्यमंत्री झाले तर एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही आणि आपल्या विदर्भाचा महाराष्ट्रातला शेतकरी पूर्ण सुखी होईल.
हो. हा. हं.
जय दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाही केला शेतकऱ्यांना पेरा तर का खान धतूर. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. हमारा बेड़ा.